नमस्कार दादा, कुठला आहे?
नमस्कार. मोडलेमचा आहे.
मोडलिमचं. बर, किती कारवड आणली ती?
सात आहे ती.
सात आहे ती. बर, सगळी फळकार आहे ती का कशी?
फळ करायची बारकी आहे ती.
बारकी आहे ती, फळकार आहे ती. बर, ठीक आहे. जा कुठली जात आहे ह्याची?
याच्या
याच्या बाय किती वर्षाचा आहे?
तेरा महिन्याचा असेल, तेरा चौदा.
तेरा तेरा चौदा महिन्याचा असेल. दात लावला आहे ना?
नाही, आज आहे.
आदत आहे अजून. बर, किती सांगतो याची किंमत?
पंचवीस.
पंचवीस हजार. बर, फायनल कितीपर्यंत सोडणार? फायनल कितीपर्यंत सोडणार?
सतरा अठरा.
सतरा अठरा पर्यंत सोडणार. बर,
वर्षाच्या बाजार.
वर्षाच्या आतच आहे. बर, किती सांगतो याची किंमत? बावीस हजार रुपये. बर, जात कुठली आहे?
याच्या
ह्याच्या आहे. बावीस हजार एवढे ह्याचं कसं काय सांगतोय? कारवाड तर दिसाय बारकं जाईल.
चांगले आहे कलर.
कलर चांगला आहे. बर, शेतकरी मित्रांनो, आपलं फायनल किती सोडणार?
पंधरा.
पंधरा सोळा पर्यंत देणार. ही किती वर्षाचा आहे?
वर्षाच्या आत.
वर्षाच्या आतलंच आहे. हे जात कुठली आहे? जरा पॅच ती ह्याला चांगला दिसतोय. कुठली आहे म्हणलं ह्याची जात?
ए बी एस.
ए बेस्टचा आहे. बर, किती सांगते ही किंमत?
सव्वीस.
सव्वीस हजार रुपये. बर, फायनली आपल्या शेतकरी मित्रांना कितीपर्यंत सोडणार?
वीस.
वीस पर्यंत सोडणार. ही किती महिन्याचा आहे?
वर्षाच्या आत.
ह्याची जात कुठली आहे? एच एफ ची आहे. बर, किती सांगते ही किंमत? बावीस हजार रुपये. बर, आता ती ही बेस्ट असून ह्याचं बावीस हजार सांगितलं तू, पलीकडे सांगितलं.
नाही, पलीकडे.
ही ते तरी शिफ्ट आहे की लागा ती गुंड होत.
ही चांगला तयार होते
होय,
अंगाला तयार.
अंगाला तयार आहे. बर, फायनल कितीपर्यंत सोडणार?
चौदा.
सतरा अठरा पर्यंत सोडणार. ही जोड जोडीचं बत्तीस सांगतोय. बर, सोडणार कितीपर्यंत? सत्तावीस सत्तावीस पर्यंत सोडणार. बर, आणि जर पटून द्यायचं म्हणलं तर
कुठून द्यायचं म्हणलं तर ते पलीकडलं बसला बाराला.
बाराला
बसलं दहा.
दहा अकरा हजार रुपयाला बसेल. बर, तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्या- छोट्या व्यापाऱ्याकडे फळकार व एका वर्षाच्या आतील कारवाड आहेत. कारवाडा हे जातीवंत आणि पॅचलाही मस्त आहेत. भोंडी सर्व कारवाडा आहे. व जर आपल्या शेतकरी मित्रांना ह्या व्यापाऱ्याची कारवाड आवडली असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. अं, अजून तुम्ही मोडणी सोडून कुठलं कुठलं बाजार करता?
सांगोला.
सांगोलाचा बाजार करता.
हा.
बर, जर आपले शेतकरी मित्र जर अं, सांगोलच्या बाजारला किंवा मोडलिमला नाही येऊ नाता नाही येता आलं त्यांना तर अं, कारवाड इथं असते त्या तुमच्या गोट्यावर?
असते ती.
बर, गोठा कुठं आहे?
तिथंच आहे, शेड पशी असते.
बर, मग इथं मार्केट यार्डातच कारवाड बांधलेली असते ते.
मार्केट यार्ड. हा.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर तेवढा सांगा की.
महेश कोळी. नव्या महेश कोळी.
महेश महेश कोळी. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
तुमच्याकडे फक्त फळकारण कारवड येते का गाभण वगैरे येते?
गाभण नाही गाभण नाही, फळकरच्या खालची.
गाभण घेतच नाही, फक्त फळकारच्या खालची. धन्यवाद दादा.
नमस्कार.
कुठला आहे बँड?
भेंड.
आरण बसलंच घे, माढा तालुका.
हा, आरामपासून. हा, शेतकरी.
बर, व्यापारी आहे का शेतकरी आहे? शेतकरी आहे. बर, किती कारवड आणली ती?
दोन.
हा दोन.
दोन.
बर, गाभण आहे ती कशी?
का बन नाही ते.
नाही ती. बर, काय भरली फिरली ती नाही ती?
काय बाजारात
बर, किती सांगतोय एका एकाची किंमत?
जोड पन्नास.
जोडीचं पन्नास हजार रुपये सांगतोय. बर, कारवाडांची जात कुठली आहे?
एच एफ.
याच्या पाहिजे ती. बर, आपल्या शेतकरी मित्रांना फायनल कितीपर्यंत सोडणार?
इकडे चार पाच हजार काय.
चार पाच हजार इकडे तिकडे होईल. तर दोस्ता पन्नास हजार जोडीची किंमत सांगतोय. काय कारवाडांमध्ये काय आहे म्हणजे विशेष काय आहे? दिसाय चांगली ती, पण आता ट्रेंड गुंड्या कारवाडांचा चाललाय. तुझी तर शिंगटी कारवाड आहे ती, तरी पन्नास हजार रुपये जोडीचं सांगतोय.
होईल तिकडे काय तर होईल.
तिकडे तिकडे काय तर होईल. बर, फायनल कितीपर्यंत जोड सोडणार?
पंचेचाळीस जास्त.
पंचेचाळीस चाळीसच्या आसपास सोडणार. बर, तसेच की मित्रांनो ही भेंड आरण जवळची कारवाड्यांची जोड आहे. तर हा व्यापारी शेतकरी आहे. तर जरी कारवाडे त्याला आपल्या शेतकरी मित्रांना आवडले असतील तर त्यांनी या दादाशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचा मोबाईल नंबर घेत आहे. तर दादा तुझा पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर सांगे.
सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो एकोणसत्तर झिरो एकोणसत्तर तीनशे एकोणसत्तर.
सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो एकोणसत्तर तीनशे एकोणसत्तर. हा बेंड आरण. चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्कार व्यापारी.
हा, राम राम.
मग काय म्हणताय बाजार भावाचा?
हा बोला, बाजार बराच की चांगला आहे बाजार, माल बघून आहे तर.
माल बघून आहे तर.
हा, दोन आहे ती दोन.
बर, किती आणली ती आज तुम्ही? दोनच आणली ती.
हा
बर, दोनच आणली ती, पण राव भारी आणली ती.
हा, प्युअर आहे ती, घ्यायची आहे ती बांधी प्युअर.
बर, भांडी भोंडी जातीला एक नंबर. बर, किती वर्षाचा आहे?
हा, हे पाच सात वर्षाचा आहे, सात महिन्याचा आहे.
किती वर्षाचा आहे? सात महिन्याचा आहे.
हा, वर्षी आता दोन्ही बाई ती.
बर, मग आदतच असणार आहे ते.
हा, आदत आहे ती, आदत आहे, बच्चा आदत आहे.
बर, जात कुठली ह्याची?
प्युअर आहे, एच एमची आहे ती प्युअर.
एच एफ.
हा, दोन्हीचं चाळीस हजार.
बर, किती सांगता किंमत? जोडीचं चाळीस हजार.
हा, त्यातलं घ्या, त्यात देऊ की त्याला बी काय ते भावात पडल्यावर.
बर, आणि फुटून द्यायचं म्हणलं तर भावात व्यवस्थित बसलं तर देणार.
हा, कुणी बी काय घडवत तर दिलं.
बर, चालतंय.
हा,
वा, शनिवारचा बाजार सोडून अजून कुठले बाजार करता?
सांगोला.
सांगोला असता.
हा, सांगोला असतो बार मध्ये आधी लय मिळतं ती इथं शेडच्या पाठीमागं असते जनावर,
बर बर बर, मग इथं मार्केट यार्डातच असते मुक्कामला इथं.
मार्केट यायला असते मुकामला. हा,
बर, चालतं. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्यापाऱ्याकडे दोन बांडे भोंडी आहे, चांगली जातीवंत कारवाड आहे. जोडीचं चाळीस हजार रुपये सांगतात आणि व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त नक्की करू म्हणतात. जर आपल्या शेतकरी मित्रांना यांची कारवाड आवडली असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. बाबा, तुमचा मोबाईल नंबर तेवढा सांगा की.
हा, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन्न एकोणीस.
गोरख शिंदे, मोडनिंब.
मोडनिंब. धन्यवाद बाबा.
नमस्कार.
किती आणली त्या कारवाड?
आज चार आहेत.
चार आहेत ते. बर, सगळी फळकर आहे ते का लहान आहे ते?
दोन पण करायची.
बर, हे किती महिन्याचा बच्चा?
हे पाच महिन्याचा आहे, चार ते पाच महिन्याचा आहे.
पाच महिन्याचा आहे. बर, कुठली जात आहे ह्याची?
हे याच्या प्युअर याच्या
प्युअर एच एफ आहे. बर, किती सांगता ह्याचं?
त्याचं बावीस हजार
बावीस हजार रुपये. कॅश पण याचा चांगला आहे, त्यामुळे किंमत सांगताय का कसं? बर, आपलं हा
द्यायचा आहे, द्यायचा लगे व्यवहार करा म्हणून सांगायचं आहे भावाने.
बर, चालतंय. फायनल कितीपर्यंत सोडणार?
काय हजार रुपये कमी करू, हजार दोन हजार.
हजार दोन हजार इकडे तिकडे व्यवहारात बसले. बर, ही किती महिन्याचा आहे?
हे सात महिन्याचा आहे.
सात महिन्याचा. बर, हे जी जात
याच्यामध्येच म्हणताय ती
याच्यामध्ये येत आहे. बर, किती सांगताय किंमत?
सोळा हजार
सोळा हजार. व्यवहाराला बसल्यावर काय हजार दोन हजार रुपये कमी होणार.
होईल की हजार दोन हजार कमी होईल.
ही किती महिन्याचा आहे?
आठ महिन्याचा, सात महिन्याचा.
सात आठ महिन्याचा असेल. बर, म्हणजे अजून काय दात तर लावला नसेल आतच आहे.
नाही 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 आज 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 दोन्ही पण आजच आहे, पण ते पण आजच आहे.
बर, ही पलीकडलं. बर बर, किती सांगताय?
ते दोन्ही तर तीस हजार सांगा जोडीचं.
जोडीचं तीस हजार रुपये सांगताय. बर, आणि जर फुटून फुटून द्यायचं म्हणलं तर
सतरा अठरा सतरा अठरा पर्यंत.
सतरा अठरा पर्यंत देणार. बर, म्हणजे जोडीत घेतलं तर शेतकरी मित्राला फायदा आहे म्हणायचं.
हा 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 आहे फायदा आहे, आहे फायदा.
बर, चालतं. तुम्ही मोडणी सोडून अजून कुठलं बाजार करताय?
सांगू ना
सांगोल्याच्या बाजारात असता. बर, जर आपल्या शेतकरी मित्राला सांगोल्याला पण याय नाही जमलं आणि मोडनिंबला जर यायला नाही जमलं तर तुमची दावण कुठं असते?
फोनवर आपण दावण मोडले म्हणजे इथंच बार्टी बार्टीत बार्टीच आहे आपण.
बर बर, बारडी जाव.
हा बार्टी
मी बारडीत शेतकऱ्यांना आलं तर कारवाडा बघायला भेटतील नक्की.
शंभर टक्के भेटती भेटतील शंभर टक्के.
मग तुमचं नाव आणि मोबाईल नंबर तेवढा सांगा की.
विजय चव्हाण, शहात्तर वीस नव्याण्णव एक्केचाळीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
विजय चव्हाण, शहात्तर वीस नव्याण्णव एक्केचाळीस पंच्याहत्तर. बरं, मग फक्त तुमच्याकडे फळकारच कारवाड असतील का गाभण वगैरे भेटते?
नाही का आपण नाही फळकरच फरक फरक.
फक्त फळकारच. धन्यवाद.
काय बाजारावर कमी लय लय कमी.
बर
शेतकऱ्याला कसं झालंय आता चालू सध्या पैसा नाही कोणापाशी. हे सगळं सण गोळा झाला आता चालू.
बर, बरोबर आहे की.
आता आता सण चालू झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता सणाचं बघायचं का जनावर घ्यायची बघायचं.
हा हा हा
सध्या शिल्लक काय एक दोन महिने झाले कोणाची भवानी नाही चालू.
बर बर बर
नाही नाही एक ही वासरू कोणाचं ऐकलं नाही दोन महिने झाले.
बर, म्हणजे बाजारात आणायचं, इथं ब- उभा कराय करायची माघारीच घेऊन जायचं.
मागा माघार नाही यायची.
बर बर.
प्रत्येक आठवड्याला एका खर्च आहे, बाकीचं काय नाही.
हम्म.
एका खर्च करायचा प्रत्येक आठवड्याला, विक्री काय सुद्धा नाही, काय नाही, गिरायकच नाही तर बाजारात.
बर, विक्री नाही. हम्म.
म्हणजे आज मार्केट कधीपासून हलल काय तुम्हाला काय वाटतंय?
गिऱ्हाईकाच अजून ते एक महिना ते दीड महिना
बर, म्हणजे इथं दिवाळी येते, दिवाळीनंतर चांगलं.
दिपाळीनंतर. हा, दिपाळीनंतरच. दिपाळी, हा हो, शंभर टक्के दिपाळीनंतर शंभर टक्के मार्केट हलेल.
बर,
एक तर दुधाच्या रेटमध्ये थोडं जरा कमी जास्त होतंय, त्याच्यामुळं इकडं वस्त्र घ्यायला लोक येत नाहीत ना.
हा हा बरोबर आहे. हम्म हम्म हम्म
दुधाच्या रेटमध्ये कमी जास्त होतंय ना आणि चालूला ती रेट फिक्स एकदा झालं की मग लोक वासर घेतील ना.
बरोबर आहे,
आता एक तर पंचवीस तीस वासर घेऊन गाई करून विकायची केवढ्याला त्यांनी, थोडक्यात विचार, पंचवीस तीस हजार वासर घेऊन गाई विकायची केवढ्याला, गाई जाते चाळीसला पन्नासला परत वर्षभर सांभाळून काय राहणार त्याला खाली.
बरोबर आहे, बरोबर आहे. तसं पण आहे तुमचं. हम्म हम्म. बरोबर आहे की. दुधाला भाव नसल्यामुळं गायींच्या पण किमती नाही त्याच ना तशा.
हा कमी नाही, पण विक्री कमी आहे पुढं, विक्री कमी आहे ना.
हा बरोबर आहे. हम्म हम्म.
आणि दहा बारा हजार करावं घ्यायचं, परत त्याला सात ते आठ महिने लागतील लागून निघायला.
बरोबर आहे.
दोन वर्ष जाते ह्याच्यामध्ये, दोन वर्ष जाते ते.
जाते की जाते,
मग काय ते सांभाळून काय करा फायदा त्याचा.
कायच नाही.
मग एक दोन ते तीन महिन्याला लागून निघलं, वीस बावीस हजार पण घेतलं.
हा हा
पण आता सध्या बाजार स्लॅक आहे सगळं येतं, थोडी इकडे बंद आहे, सगळंच बंद आहे चाललं आता, स्लॅक आहे सगळं.
बर, म्हणजे म्हणजे आता शेतकऱ्यांची मानसिकताच नाही की बाबा कारवाडी घ्यायची, सांभाळायचं, मोठं करून विकायचं.
नाही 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 नेऊ द्या की शंभर टक्के नेऊ द्या की, नेऊ द्या की, काय अडचण नाही.
धन्यवाद दादा.
हा.